नमस्कार, Unlockvidyarthi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. इयत्ता चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत आहे. आजच्या या आपल्या व्हिडिओमधून आपण इयत्ता चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेतील गणित या विषयातील पहिला घटक sankhyadnyan आणि त्यातील पहिला उपघटक आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वाचन व लेखन या संदर्भातील व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या घटकावर परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न पडतील आणि ते आपण कसे सोडवायचे हे आपण समजावून घेणार आहोत. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओज तुम्हाला वेळेवर मिळतील आणि तुमचा अभ्यास अजून सोपा होईल. चला तर मग आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया. इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेतील सर्वात महत्त्वाचा आणि तुम्हाला मार्क मिळवून देणारा विषय म्हणजे गणित, आणि या गणितातील सर्वत्र व्यापून राहणारा घटक म्हणजे sankhyadnyan. sankhyadnyan हा एक घटक नाही, तर आपलं जर sankhyadnyan पक्का असेल तर गणित या विषयातील दुसरे जे घटक आहेत किंवा दुसरे जे धडे आहेत ते समजणं, सोडवणं आपल्याला सोपं होतं. त्यामुळे या घटकाचा सखोल अभ्यास आपल्याला गरजेचा आहे. आणि या संख्याज्ञानातीलच पहिला उपघटक आहे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वाचन व लेखन. खूप सोपा असा हा उपघटक आहे. पहा, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणजे काय, तर आपण जे संख्याचिन्ह अभ्यासतो ती दोन प्रकारची आहेत. एक म्हणजे देवनागरी संख्याचिन्ह, जी आपण अशा पद्धतीने लिहितो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर ही जी संख्याचिन्ह आहेत ही आहेत देवनागरी संख्याचिन्ह, म्हणजेच आपण ही मराठीमध्ये लिहितो. यांचीच आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आता आपण पाहूया. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे, एकसाठी आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये असं एक वापरतो, दोनसाठी हे 2. म्हणजेच काय, ही आपली देवनागरी संख्याचिन्ह जर आपण आंतरराष्ट्रीय भाषेमध्ये म्हणजेच इंग्रजीमध्ये लिहितो त्याला म्हणायचं आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह. 3 हे आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये असं लिहितो, हे 4 असं लिहितो.
5, 6, 7, 8, 9, 10. तर अशा पद्धतीनं हे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आपण लिहित असतो. आता स्कॉलरशिपमध्ये आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह वाचन व लेखन या घटकामध्ये एवढा सोपा घटक आपल्याला दिला आहे असं वाटेल तुम्हाला, परंतु या घटकावर परीक्षेत कशा पद्धतीचे प्रश्न पडतात ते आता आपण समजावून घेऊया. घटक कितीही सोपा असला तरी स्पर्धा परीक्षा म्हणलं की त्या प्रत्येक घटकावर अतिशय सखोल किंवा विचार करायला लावणारेच प्रश्न विचारले जातात आणि म्हणूनच अतिशय सोपा वाटणारा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वाचन व लेखन हा जो घटक आहे या घटकावर परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आता आपण समजावून घेऊया. पहा, या ठिकाणी काही प्रश्न आपण समजावून घेऊया. पहा, इथे पहिला प्रश्न आहे 54,708 ही एक संख्या आपल्याला दिलेली आहे. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये कशी लिहाल? म्हणजे इथं एक देवनागरी संख्या चिन्हांमध्ये एक 5 अंकी संख्या दिलेली आहे आणि ती संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये कशी लिहिली जाईल असा हा शाब्दिक प्रश्न विचारलेला आहे. मग त्या ठिकाणी खाली 4 पर्यायसुद्धा दिलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, ही जी देवनागरी लिपीमध्ये दिलेली संख्या आहे तिलाच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहून घ्यायचं आहे. हे 5 आपण कसं लिहिणार? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये 5, त्यानंतर हे 4, हे 7, शून्याला 0 आणि 8 हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आपण असं लिहूया. म्हणजे 54,708 ही संख्या आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये अशी लिहिली. हा पर्याय तुम्हाला कुठे दिसतो तर तो दिसतो पर्याय क्रमांक 2 मध्ये. त्यामुळे 1, 2, 3, 4 असे हे जे गोल दिलेले आहेत त्यापैकी आपण 2 नंबरचं वर्तुळ रंगवणार आहोत. आपली ही इयत्ता चौथीची जी परीक्षा आहे ती बहुपर्यायी असणार आहे. म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न आणि त्यासाठी 4 पर्याय दिलेले असतील. या चारही पर्यायांपैकी जे योग्य म्हणजेच बरोबर उत्तर आहे त्या उत्तराचा पर्याय दाखवणारा गोल तुम्हाला रंगवायचा आहे. त्यानंतर बघा, आपण दुसरा प्रश्न पाहूया. पुन्हा एक संख्या दिलेली आहे आणि ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता मात्र ही संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला देवनागरी लिपीतील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहिता आली पाहिजे, त्याचबरोबर ती संख्या तुम्हाला वाचता सुद्धा आली पाहिजे. तर पहा, या संख्येचं आपण वाचन कसं करणार?
ही संख्या आपण आधी हे आहे एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. अशा वेळेस आपण 10,000 आणि 1000 या स्थानावर मिळून तयार होणाऱ्या संख्येचं एकत्रित वाचन करतो. म्हणजे ही संख्या तयार झाली 95 आणि एकक स्थानचं घर आहे 1000, 95च्या एकक स्थानचं घर आहे 1000, म्हणून याला म्हणायचं 95,000. त्यानंतर हा 4, हा 4 कोणाच्या घरात आहे? शतकाच्या, म्हणून याला म्हणायचं 400. आणि पुन्हा दशक आणि एकक ही जी संख्या आहे एकत्रितपणे वाचूयात. 5 आणि 3 ह्या दोन्ही मिळून बनली 53. मग हिचं वाचन कसं झालं? 95,453. म्हणजेच ही संख्या आपण लिहिली अक्षरामध्ये. त्यानंतर आपला तिसरा प्रश्न आपण समजावून घेऊया. 33,509 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये कशी लिहाल? पुन्हा एकदा आपण एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 अशी स्थानं मांडून घेऊया. आता पहिल्यांदा आपल्याला सांगितले 33,000. 33,000 म्हणजे 10,000 आणि 1000 या दोघांनी मिळून 33 ही संख्या आपल्याला बनवायची आहे. इथे 3 लिहूया, इथे 3 लिहूया, हे झालं 33,000. आता त्यानंतर पुढे दिले 500 म्हणजे शतकाच्या घरात आहे 5, शे म्हणजे शतकाचं घर 500, आणि नंतर दिली आहे 9 ही संख्या. मग 9 हे आपण दशकाच्या घरात लिहायचं का? तर 9 ही एकटीच संख्या आहे, म्हणजे हा आहे एकक, तो आपण इथे लिहूया. आणि मग दशकाचं घर राहिलं रिकामं, जे घर रिकामं आहे त्या घरात आपण देऊयात 0. तर ही संख्या तयार झाली, परंतु ही संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये लिहायला सांगितलेली आहे, म्हणून आपण ती लिहूया 3 3 5 0 9. तर ही संख्या आपण अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये लिहू शकतो 33,509. त्यानंतर पहा आपला पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्यांचे वाचन चुकीचे आहे? तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत. प्रत्येक पर्यायामध्ये संख्या देऊन त्यापुढे त्या संख्येचं अक्षरी लेखन दिलेलं आहे, म्हणजेच वाचन दिलेलं आहे. परंतु आपल्याला चुकीचं वाचन शोधायचं आहे, म्हणजे जो पर्याय चुकीचा असणार आहे ते आपलं उत्तर असणार आहे. चला बघूया, पहिली संख्या कोणती दिलेली आहे बघा, 95,917, 95,917 म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. पण जो पर्याय बरोबर आहे ते उत्तर आपल्याला लिहायचं नाही, आपल्याला चुकीचं उत्तर शोधायचं आहे. त्यानंतर दुसरा पर्याय बघूया आपण, 13,923, त्याचं वाचन पाहूया, 13,923 हे पण पर्याय बरोबरच आहे. त्यानंतर आपण तिसरा पर्याय पाहूया, 47,504 आणि इथं वाचन दिलंय 57,504. इथे 47,000 आहे परंतु वाचन मात्र 57,000 दिले, म्हणजे हे चुकीचा पर्याय आहे. त्यामुळे आपल्याला इथंच आपलं उत्तर मिळालेले आहे पर्याय क्रमांक 3. चौथा पर्याय आपण पाहूया, 52,008 आणि त्याचं वाचन पण 52,008 हे योग्य दिलेलं आहे, म्हणजे हे तीन पर्याय बरोबर आहेत आणि चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. त्यामुळे आपण पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ पूर्णपणे रंगवायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या उत्तराचे पर्यायाची वर्तुळ रंगवणार आहात त्यावेळेस दक्षताही घ्यायची की तुमचं जे वर्तुळ आहे ते व्यवस्थित रंगवलं जाईल, कुठल्याही प्रकारे वर्तुळाच्या मध्ये कोरा भाग राहणार नाही आणि ह्या गोलाच्या बाहेर तुमचं रंगवलं जाणार नाही, ही काळजी आपण घ्यायची आहे. आणि त्यानंतर चला आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. 77,825 नंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? पहा, क्रमिक संख्या म्हणजे क्रमाने येणारी संख्या आणि आपल्याला क्रमानं नंतरची संख्या शोधायची आहे. कुणाच्या नंतरची? 77,825. आपण आधी ती संख्या लिहून घेऊया. 77,825, एकक, दशक, शतक, हजार, 10,000. 77,000 म्हणलंय म्हणजेच 10,000 आणि हजारने मिळून 77 बनवायचे आपल्याला. हे झालं 77,000. 800 म्हणजे शतकाच्या घरात 8 आहे आणि नंतर 25 आहे म्हणजे दशक आणि एककाने मिळून 25 ही संख्या बनली. ही झाली 77,825. पण हे आपलं उत्तर आहे का? ही फक्त आपण संख्या बनवलेली आहे, आपलं गणित पुढेच आहे. नंतर येणारी, या संख्येच्या नंतर येणारी क्रमिक संख्या म्हणजे 77,825च्या नंतर काय येतंय, तर नंतरची संख्या म्हणजे या दिलेल्या संख्येमध्ये एक मिसळून येणारी संख्या. म्हणजेच जर आपण 77,825मध्ये एक मिसळलं तर ती तिच्या पुढची संख्या येईल, म्हणजेच नंतरची क्रमिक संख्या आपल्याला मिळेल. 5 आणि 1 6, बाकीचं जशास तसं राहणार आहे. ही झाली 77,826, म्हणजेच काय, 25च्या नंतर 26 येते, म्हणून 77,825च्या नंतर 77,826. ज्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की एक न पुढे गेल्यानंतर कुठली संख्या तयार होईल त्यावेळेस आपल्याला बेरीज करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त निरीक्षण करून किंवा विचार करून सुद्धा तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं शोधता येणार आहेत. त्यानंतर पाहूया आपल्याला पुढचा प्रश्न आहे, एका संख्येच्या दश हजार स्थानी 8 हा अंक असून उर्वरित सर्व स्थानांवर 0 हा अंक आहे, तर ती संख्या कोणती? बघा, दश हजार स्थानी एक संख्या आहे आणि त्या संख्येच्या दश हजार स्थानी 8 हा अंक आहे. तर आपण स्थानं मांडूया म्हणजे आपल्याला ती संख्या मिळवायला सोपं जाईल. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार. तर दश हजार स्थानी कोण आहे? 8 आहे, म्हणजे दश हजारच्या घरामध्ये 8 आहे. पुढे काय सांगितले? उर्वरित सर्व स्थानांवर 0 हा अंक आहे. उर्वरित म्हणजे उरलेली, ही जी उरलेली बाकीची स्थानं आहेत हजार, शतक, दशक आणि एकक, या स्थानांवर 0 हा अंक आहे. इथे पण 0, 0, 0 आणि 0 असा हा आपला सर्व ठिकाणी 0 असलेला ही संख्या आहे. आणि मग ती संख्या कोणती? चला पाहूया, आपल्याला ही संख्या मिळाली आहे. काय ह्या संख्येचं वाचन होईल? तर तिचं वाचन आहे 80,000. आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. 75,832 या संख्येत दशहजार, शतक व एकक स्थानावर असणारे अंक अनुक्रमे आहेत. बघा, ह्या वेगवेगळ्या तीन स्थानावर असणारे अंक आपल्याला विचारलेले आहेत, ते पण अनुक्रमे. स्पर्धा परीक्षेमध्ये अनुक्रमे हा शब्द खूप महत्त्वाचा असतो. अनुक्रमे म्हणजे त्यांनी दिलेत त्याच क्रमाने. आपण आधी संख्या लिहूया 75,832. त्यानंतर या संख्येचे आपण स्थानं लिहूया. हे आहे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आता या संख्येमध्ये दश हजार स्थानावर कोण आहे? ह्या दश हजाराच्या स्थानावर आहे हा 7. त्यानंतर शतक स्थानावर कोण आहे? शतकाच्या घरात आहे 8. आणि एककच्या स्थानावर कोण आहे? एककाच्या घरात आहे 2. म्हणजेच 7, 8, 2 असा हा जो क्रम आहे तो क्रम आपल्याला शोधायचा आहे, कारण आपल्याला अनुक्रमे विचारले. 7, 8, 2 हे अंक याच क्रमाने आपल्याला शोधायचे आहेत. मग इथे 8, 7, 2 आहे, म्हणजेच हे सगळे आकडे आहेत परंतु त्यांचा क्रम उलटसुलट आहे. 2, 7, 8, परंतु आपल्याला पाहिजे 7, 8, 2. इथे पहा 7, 8, 2 हा पर्याय आपला योग्य पर्याय आहे. म्हणजेच दिलेलं उत्तर पर्यायामधून शोधत असताना सुद्धा आपल्याला अनुक्रमे या शब्दामुळं तेच अंक शोधावे लागतील ज्या क्रमाने आपल्याला ते विचारलेले आहेत. अनुक्रमे या शब्दामुळे हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो.
त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आपण पाहूया. 35,408 या संख्येच्या लगतची मागील संख्या कोणती? यापूर्वीच्या प्रश्नामध्ये आपण लगतची पुढची म्हणजेच क्रमिक संख्या पाहिली होती. आता आपण लगतची मागची म्हणजेच आधीची संख्या काढणार आहोत. 35,408. आपण मगाच्या गणितात पाहिलं, पुढची संख्या काढताना आपण काय केलं होतं तर अधिक एक केलं होतं. मग मागची संख्या काढताना आपण काय करणार तर त्या संख्येतून एक वजा करणार, आपल्याला मागची संख्या मिळेल. 8मधून 1 कमी झाले 7, बाकी 0ला 0, 4ला 4, 5शी 5 आणि 3शी 3. तर ही संख्या तयार झाली 35,407. म्हणजेच काय तर लगतची मागची संख्या काढताना दिलेल्या संख्येतून एक वजा करावं लागतं आणि लगतची पुढची संख्या काढताना दिलेल्या संख्येच्या मध्ये एक हा अंक मिसळावा लागतो. सरावानंतर तुम्हाला अगदी निरीक्षणानं सुद्धा लक्षात येईल की 35,408, 8च्या पुढची संख्या 9 आहे, म्हणजे 35,409 ही या संख्येच्या पुढची संख्या येईल. तर 35,408, 8च्या मागची संख्या 7, म्हणून 35,407 ही ह्या दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या आहे. हे आपल्याला अगदी पाहून सुद्धा काढता येईल. पहा, आता पुढचा प्रश्न आहे आपला 1500 बरोबर किती? तर 1500 ही संख्या आपल्याला संख्येमध्ये लिहायची आहे, म्हणजेच अंकामध्ये लिहायची आहे. मग आपण काय करूया, एकक, दशक, शतक इथपर्यंत आपण घरं मांडूया, कारण शे दिलेला आहे आणि शतकाच्या घरात कोण आहे 15, परंतु एकाच घरामध्ये 2 अंक राहू शकत नाहीत, म्हणून आपण इथे हजाराचं घर वाढवूया. म्हणजेच काय झालं, हजार आणि शतक ने मिळून 15 झालं आणि 15च्या नंतर शेवर 2 शून्य असतात, म्हणून 15 आणि त्याच्यावर 2 शून्य, म्हणजेच 1500 ही संख्या झाली आपली 1500. 1500लाच 1500 असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच संख्येचं वाचन आणि लेखन दोन्ही आपल्याला येणं गरजेचं आहे. जर वाचन दिलं असेल तर संख्या लिहिता आली पाहिजे. आता हीच संख्या आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये 1500 म्हणजेच 1500 अशी लिहू शकतो. तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचं वाचन आणि लेखन या दोन्ही गोष्टी आपल्याला या घटकामध्ये येणं अपेक्षित आहे. त्यानंतर पाहूया आपण आपला पुढचा प्रश्न. 5505 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल? पुन्हा एकदा आपण एकक, दशक, शतक, हजार, 10,000 ही घरं मांडून घेऊया. आता 5000 म्हणजे हजाराच्या घरात 5 आहे, 10,000च्या घराची आपल्याला गरज नव्हती, हजाराच्या घरात 5 आहे. त्यानंतर 500, 500 म्हणजे शतकाच्या घरात पण 5 आहे आणि त्यानंतर 5 दिले, 5505, हजाराच्या घरात 5, शतकाच्या घरात 5 आणि नंतर फक्त 5 आहे म्हणजे एककाच्या घरात 5 आहे, दशकाच्या घरात काहीच नाही म्हणजे इथं आपल्याला 0 द्यावा लागेल. आणि ही आपली चार अंकी संख्या तयार झाली 5505. तर ती अशा पद्धतीने आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहिता येईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आता लक्षात आला असेल की आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे हा जो आपला अतिशय सोपा असणारा घटक आहे, या घटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. या आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रत्येक प्रश्न प्रकारासारखेच प्रश्न तुम्ही स्वतःसुद्धा तयार करू शकता आणि या प्रश्नांचा सराव जास्तीत जास्त करून या घटकाचा अभ्यास करू शकता. हे सर्व प्रश्न तुम्ही तुमच्या वहीत लिहून काढायचे आहेत. प्रत्येक प्रश्न प्रकारासारखे स्वतःहून नवीन 5 प्रश्न तयार करायचे आहेत आणि ते सोडवून काढायचे आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वाचन व लेखन या घटकावरील तुमचा अभ्यास पक्का होणार आहे. भेटूया अशाच पुढच्या नवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा, तुमच्या शंका मला कळवा आणि अजून कोणत्या घटकावर मी व्हिडिओ बनवू हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. बाय.